नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर तालुक्यात बनावट खाद्यतेलाची सर्रास विक्री. लाखांदूरातील एका कंपनीतूनच होतोय बनावट तेलाचा पुरवठा. नागरिकांच्या आरोग्याशी खेळ, संबंधित विभागाचे दुर्लक्ष. सणासुदीच्या दिवसात बाजारात खाद्यतेलाच्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या मागणीचा गैरफायदा घेत लाखांदूर तालुक्यात बनावट व भेसळयुक्त खाद्यतेलाची सर्रास विक्री होत असल्याचे बोलले जात आहे. लाखांदूर तालुक्याच्या हद्दीतील एका विशिष्ट कंपनी आणि तिच्या गोदामातून या भेसळयुक्त तेलाचा पुरवठा केवळ तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्याबाहेरील इतर बाजारपेठेतही होत असल्याचे सांगितले जाते. एकंदरीत लाखांदूर तालुक्यात बनावट खाद्यतेलाचे हे एक मोठे रॅकेट असल्याचे पुढे येत आहे. नागरिकांच्या आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक असलेल्या या तेलाची विक्री बिनबोभाटपणे सुरू असताना अन्न व नागरी पुरवठा विभागाचे या गंभीर बाबीकडे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याच्या चर्चांना तालुक्यात पेव फुटले आहे. त्यामुळे आता या प्रकरणी संबंधित विभागाकडून कारवाई केली जाणार की काय, याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. सणासुदीच्या काळात मागणी वाढताच काही मुनाफखोर व्यापारी तालुक्यातील आणि परिसरातील गोरगरीब जनतेच्या गरिबीचा गैरफायदा घेत कमी दरात उपलब्ध होणारे निकृष्ट दर्जाचे बनावट तेल विक्री करीत आहेत. ही विक्री केवळ सणासुदीच्या दिवसातच नव्हे तर गत कित्येक वर्षांपासून सतत वर्षभर सुरू असल्याचेही बोलले जाते. या भेसळीचे केंद्रस्थान लाखांदूरातील एक कंपनी व त्या कंपनीचे गोदाम असल्याचे सांगितले जाते. इथूनच हे बनावट तेल आकर्षक पॅकेजिंगमध्ये किंवा खुल्या स्वरूपात लहान मोठ्या विक्रेत्यांना पाठवले जात आहे. या तेलाच्या सेवनाने उच्च रक्तदाब आणि यकृताचे आजार होण्याची शक्यता डॉक्टरांकडून व्यक्त केली जाते. खाद्यतेलामध्ये भेसळ करणे हा अन्न सुरक्षा आणि मानदे कायद्यानुसार गंभीर गुन्हा असला तरी लाखांदूर तालुक्यात या नियमांचे सर्रास उल्लंघन होत असल्याच्या चर्चा होत आहेत. हा प्रकार उघड असताना अन्न व नागरी पुरवठा विभागाने अद्याप या मुख्य पुरवठादारावर कसलीही ठोस कारवाई केल्याचे दिसत नाही. या विभागाला याची कुणकुण नसावी काय? तालुक्यातील एका विशिष्ट ठिकाणावरून हा मोठा पुरवठा होत असतानाही प्रशासनाचे दुर्लक्ष नेमके का आहे, असे अनेक प्रश्न जनतेकडून उपस्थित केले जात असून संबंधित विभागावर जनतेच्या संशयाची आशंका व्यक्त केली जात आहे.